लोकांना न्याय देणारं हे सरकार आहे, आमची इच्छा असते. म्हणून आपण जेव्हा जेव्हा कोर्टाचे जेव्हा आमच्याकडे कॅबिनेटमध्ये प्रस्ताव येतात, एकही मिनिटाचा विलंब आम्ही लावत नाही, ताबडतोब मंजूर करतो. आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर मी सांगेन आपल्याला की या ठिकाणी कोर्टाच्या ज्या ज्या इमारती आहेत, आतापर्यंत जवळपास आपण गेल्या अडीच वर्षामध्ये एकूण 32 न्यायालय स्थापन केली. त्यात 14 जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आहे. सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्तीचा प्रश्न होता. जलदगती न्यायालयातली पदं भरण्याचा विषय होता. नियमित आणि बाह्य यंत्रणेद्वारे सुमारे 1100 पदांना मंजुरी देण्याचा विषय होता. न्यायिक अधिकाऱ्यांची 2863 अतिरिक्त पदं तसेच 11,000 सहाय्यभूत पदांना देखील मंजुरी आपण दिली. आणि डिजिटायझेशन, IT आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता काळाची गरज बनली आहे आणि शासनाने यावर सुद्धा भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे न्यायसंस्था सुदृढ करण्यासाठी आणि त्याला जे जे काय आवश्यक आहे ते देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे.